श्री स्वामी समर्थ. तर मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ आणि आजचा विषय आहे की कन्यापूजन केव्हा करायचं, कसं करायचं, त्याच्यानंतर कन्यांना कोणती भेटवस्तू द्यायची की ज्याच्यामुळे कुळदेवी आपल्यावर लवकर प्रसन्न होईल. कसं असतं ना, नवरात्रीमध्ये कन्यापूजनाला खूप महत्त्व असतं. शेवटी म्हणजे ज्या कन्या असतात ते पच असतात आणि त्याच्यामुळे त्यांनाच त्यांचं जर तुम्ही नवरात्रीत पूजन केलं तर तुमच्यावर कुळदेवीची जी आहे ती अखंड कृपा राहते. म्हणून तुमचे जर काही कामं मार्गी लागत नसतील तर तुम्ही कन्यापूजन नक्की करा. कन्यापूजनाला खूपच महत्त्व आहे नवरात्रीमध्ये आणि याविषयीच माहिती मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर कसं असतं ना, आपण भ-, भरपूर सेवा करतोच आहे नवरात्रीमध्ये, पण तशीच एक सगळ्यात प्रभावशाली आणि ते आहे कन्यापूजन. तर कन्यापूजन आता खूप महिला करतच असतील प्रत्येक नवरात्रीमध्ये, पण नव पण कस तर जे करत नसतील तर त्यांच्यासाठी आहे की तुम्ही विषम संख्येमध्ये कन्या ही कन्यापूजन करू शकतात. एक, तीन, पाच, सात, नऊ या याच्यामध्ये तुम तुमच्याकडून जेवढ्या तुमच्या कन्यापूज पूजन होईल जेवढ्या कन्यांचं तेवढं तुम्ही करू शकतात तुमच्या याच्यानुसार. तर तुम्ही तुम्हाला जर हवं असेल की तुम्ही त्यांना जेवू घालायचं तर तुम्ही त्यांना जेवूसुद्धा घालू शकतात. आणि समजा तुमची तशी परिस्थिती नसेल पण तुम्हाला कन्यापूजन करायचं आहे तर तुम्ही त्यांना एक फळसुद्धा देऊ शकतात. एक फळ आणि फक्त दूध, त्या दुधामध्ये केसर टाकायचं आणि अशा प्रकारे तुम्ही कन्यांना देऊन, तर पण एवढं आहे की तुम्हाला म्हणजे जेवढ्याही कन्या तुमच्या घरी येतील तेवढ्यांना समान तुम्हाला अधिकार द्यायचे आहेत. म्हणजे कसं एकाला एक जास्त दुसऱ्याला दुसरं जास्त असं नाही करायचं, सगळ्यांना सारखंच द्यायचं. तुम्हाला सुरुवात इथून करायची आहे की तुम्हाला त्यांचे पाय वगैरे स्वच्छ धुवायचे आहेत, कुंकू हळद व्यवस्थित लावून त्यांचे पाय पडून, तर अशा प्रकारे तुम्हाला सगळ्यांची पूजा करायची आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कन्यापूजन हे अष्टमीला किंवा नवमीला करायचं आहे. अष्टमीला नाही झालं तर नवमीला करा, पण अष्टमीला आणि नवमीलाच तुम्हाला कन्यापूजन हे करायचं आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला तुम्ही खा म्हणजे जेवणामध्ये तुम्ही खीर देऊ शकतात, कारण देवीला खीर अतिशय प्रिय आहे. म्हणून तुम्ही वरण भात पोळी भाजी खीर असं तुम्ही जेवूसुद्धा घालू शकतात. आणि तुमच्याकडून जर तेवढंही नाही झालं तर तुम्ही फक्त खीर म्हणून म्हणजे फक्त खीरही देऊ शकतात कन्यांना खायला. आणि तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमच्या आवडीच्या वस्तू नाही, ज्या मुलींना आवडतील अशा वस्तू तुम्हाला त्यांना भेट म्हणून द्यायच्या आहेत. तर त्यामध्ये पहिलं आहे की जी ओढणी असते लाल देवीची, तर तुम्हाला माहिती आहे चुनरी म्हणतो आपण तिला, ती जी असते ती ती तुम्हाला त्याच्यामध्ये द्यायची आहे.
दुसरं आहे कोन, मेहंदीचा जो कोन असतो तो आपण कसं जेव्हा काही शुभ कार्य असतं काही असतं तेव्हा आपण मेहंदी लावत असतो, तर ते मेहंदीचा कोन तुम्ही देऊ शकतात. त्याच्यानंतर टिकलीचं पाकिट तुम्ही देऊ शकतात. म्हणजे जे शृंगारामध्ये आपण वापरतो, जे आपले शृंगार वाढवण्यासाठी जे वापरतो ते. त्याच्यानंतर तुम्ही नेलपेंटसुद्धा देऊ शकतात. परत तुम्ही गजरा तुम्हाला द्यायचाच आहे, एक ती ओढणी म्हणजे ती चुनरी असते ती लाल कलरची आणि गजरा तुम्हाला द्यायचंच आहे. आणि हे तुम्ही बेल्ट देऊ शकतात लहान मुलींना, केसांना लावायला क्लिप देऊ शकतात. आणि तुम्ही दुसरं काही नसेल तरी एखादी क्लिप, गजरा आणि चुनरी जरी दिली तरी चालते. त्याच्यानंतर तुम्हाला नारळ द्यायचा आहे. म्हणजे तुम्ही नऊ जरी कन्यांचं पूजन केलं तर नारळ तुम्हाला एकच द्यायचा आहे आणि तीन जरी केलं तर एकच जणीला द्यायचा आहे. तर नारळ, फूल आणि चुनरी किंवा मेहंदीचा कोन, टिकल्याचं पाकिट, नेल पेंट किंवा तुम्ही जो आपण आपला रुमाल असतो हातात ठेवायचा तर छोटा रुमाल, तर तो सुद्धा तुम्ही देऊ शकतात. तर तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही याच्यातून कोणतीही वस्तू कन्यांना देऊ शकतात. आता मी तुम्हाला सांगितलं की केव्हा करायचं कन्यापूजन, तर अष्टमीला किंवा नवमीला करायचं, विषम संख्येमध्ये कन्यापूजन करायचं. त्याच्यानंतर कन्यांना कोणती वस्तू द्यायची तेही मी सांगितलेले आहे. त्याच्यानंतर तुम्ही जेवू घालू शकतात. तर जेवू घातलं नाही गेलं तर दूध द्या, फळ द्या आणि तर ते पण नाही झालं तर तुम्ही फक्त खीरसुद्धा देऊ शकतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची की तुम्हाला त्या जेव्हा घरात येतील तेव्हा त्यांचे व्यवस्थित पाय वगैरे धुवून त्यांची पूजा करायची आहे. त्याच्यानंतर त्यांना प खायला जेवू घालायचं आहे किंवा दूध ते द्यायचं आहे. त्याच्यानंतर त्या त्यांना कुंकू हळद वगैरे लावून तुम्ही ज्या वस्तू आणलेल्या आहेत त्या तुम्ही त्याला त्यांना द्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला कन्यापूजन हे करायचं आहे. तर नक्की करा. वाटल्यास तर एक, एक नाही तीन, पाच असे सुद्धा तुम्ही करू शकतात, पण हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणून नक्की अष्टमीला किंवा नववी नवमीला दूध द्या, फळ द्या आणि तर ते पण नाही झालं तर तुम्ही फक्त खीरसुद्धा देऊ शकतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची की तुम्हाला त्या जेव्हा घरात येतील तेव्हा त्यांचे व्यवस्थित पाय वगैरे धुवून त्यांची पूजा करायची आहे. त्याच्यानंतर त्यांना प खायला जेवू घालायचं आहे किंवा खीर द्यायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला कन्यापूजन हे करायचं आहे. तर नक्की करा, तर तुम्हाला याचं खूप वाटीने फळ भेटणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की तुम्हाला फक्त एक ते दहा वर्षाच्या आतमधीलच मुली घ्यायच्या आहेत, ज्यांना मासिक धर्म येत नाही, कारण त्याच मुली या देवी स्वरूप मानल्या जातात. म्हणून तुम्ही एक ते दहा वर्षातील च्या आतील मुलीच तुम्ही कन्यापूजनाला आणायच्या आहेत.
त्याच्यानंतर एक गोष्ट अजून की जेव्हा तुम्ही कन्यापूजन करणार तर त्याच्या आधी तुम्हाला कन्यापूजनाच्या आधी तुम्हाला तुमच्या कुलदेवीला, घटाला कुंकू हळद वगैरे वाहून जो नैवेद्य तुम्ही कन्यांना देणार आहात तो नैवेद्य तुम्हाला पहिले देवीला द्यायचा आहे, त्याच्यानंतरच कन्यांना द्यायचा आहे. आणि त्यानंतर जेव्हा तुम्ही देवीला तो नैवेद्य देणार त्याच्यानंतर तुम्ही कन्यापूजन हे करू शकता. तर अशा प्रकारे या छोट्याशा माहितीसोबत भेटू या पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.